त्या कार्यक्रमाला घनकचरा विभागातील जवळजवळ 4,500 कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करण्यासाठी एक स्वच्छता निरीक्षकांची स्वर्ग एक संघटना स्थापन झालेली आहे. या संघटनेचे मार्गदर्शक माननीय श्री शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि संघटनेचे मार्गदर्शक आणि सल्लागार माननीय श्री वैती साहेब यांच्या सल्लागाराने ठाणे महानगरपालिकेतील श्री पुरी साहेब हे या संघटनेचे अध्यक्ष आहे आणि आज या संघटनेचे नामफलन अनावरण माननीय श्री वैती साहेबांच्या हस्ते त्याचे आज उद्घाटन होणार आहे. तरी मी माननीय वैती साहेबांना विनंती करेन की त्यांनी आज या संघटनेचे नामकरण समारोह करावे.
पुरुष पुरुष तिकडे तिकडे. साहेब इकडे, साहेब इकडे.
पुरी साहेब स्वागत करताय माननीय श्री वैती साहेब.
इकडे बघा.
महापालिका स्वच्छता निरीक्षक या संस्थेची आपण स्थापना गेले वर्षभरापूर्वी केलेली, एक वर्ष आपलं पूर्ण होतं उद्या उद्या. तर ह्याच्या माध्यमातून जे सफाई कामगार असतील, जे स्वच्छता निरीक्षक असतील, यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने हा एक ही आपण संघटना सुरू केलेली आहे. ह्याचे मुख्य मार्गदर्शक सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि तुमच्या आमच्या मनातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना चालणार आहे. आणि फक्त संघटना वादासाठी नाही, तर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपली ही संघटना असणार आहे. सफाई कामगार असतील, त्याचप्रमाणे स्वच्छता निरीक्षक आहेत. विविध महापालिकेमध्ये, प्रत्येक महापालिकेमध्ये वेगवेगळे पे स्लिप, पे बँड आहेत. त्याचं सर्व एक जिथं जिथे महापालिका असतील, जिथे जिथं नगर परिषद असेल, नगरपालिका आहे, त्यांचं जे काही स्केल आहे, वेतन श्रेणी, ते सर्व एकच असावं अशा प्रकारची आमची पहिली सूचना आहे. त्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री आमचे शिंदे साहेबच आम्ही म्हणतो, जरी उपमुख्यमंत्री असले तरी, तर त्यांच्या माध्यमातून हे प्रश्न आम्ही लवकरात लवकर सोडवणार आहे. आयुक्त साहेबांची देखील भेट, आज आयुक्त नाहीत, एक दोन दिवसात आम्ही भेट घेणार आहोत. महापालिकेचे, ठाणे महापालिका असेल, पुणे असेल किंवा सोलापूर असेल, नागपूर असेल, त्यानंतर इचलकरंजी, बऱ्या जेवढ्या जेवढ्या महाराष्ट्रातील महापालिका आहेत जिथे आमच्या संघटनेची स्थापना झाली आहे, तर प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन त्यांचे तिथले जे काही प्रश्न आहेत तिथे सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. ज्या ज्यावेळी महापालिकेला आवश्यकता वाटेल त्या त्यावेळी जी काय मदत असते, कोविडसारख्या ठिकाणी कोविडच्या वेळी बरीचशी आपली ठाणे असेल इतरही महापालिकेने चांगल्या प्रकारचे काम स्वच्छता निरीक्षणी केले. खऱ्या अर्थाने स्वच्छता निरीक्षक असेल किंवा सफाई कामगार असेल, ह्यांनीच कोविडच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने काम केलेलं आहे. आणि हे जे प्रश्न आम्ही आयुक्तापर्यंत पोचून जे काय लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सोडवता येतील ते ह्या संस्थेच्या माध्यमातून जरूर करणार आहोत. सर्व ह्या संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो की चांगले उपक्रम करा, जेणेकरून आपण महापालिकेला देखील मदत करायची आहे. फक्त विरोध तर कुठे असणार नाही, सर्व एकत्र घेऊन आम्ही काम करणार आहोत. आणि जे जे प्रश्न आमचे आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने आयुक्त असतील, सर्व ठिकाणचे आयुक्त असतील, संबंधित का विभाग असेल, त्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची एक विनंती आहे. जसं आपण वेतन श्रेणी आहे तर ठाणे महापालिकेमध्ये काही लोकांना 3800 आहे, काही लोकांना 4200, 4300 आहे, इतर महापालिकेमध्ये 4800 वगैरे आहे. तर अशा प्रकारचे जे वेतन आहे ते तसं समान वेतन असावे अशा प्रकारची आमची सर्वप्रथम मागणी असणार आहे. त्याच्यामध्ये स्वच्छता निरीक्षक किंवा इतर ठिकाणी मग वेगळं काहीतरी आपण म्हणतो, तर त्याप्रमाणे ज्याचं नाम जे उल्लेख आहे ते एकच असावं अशा प्रकारची आमची सूचना असणार आहे.
Okay okay.
महाराष्ट्र राज्य महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटना हे आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी महापौर अशोक वैती साहेब यांच्या सल्ल्याने शिवाय आपले ठाण्याचे श्रद्धास्थान असलेले दिघे साहेबांच्या आशीर्वादाने ही संघटना स्थापन करण्यात आलेली आहे. या संघटनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तरी ही संघटना स्थापन करण्याचा मूळ उद्देश असा होता, महाराष्ट्र राज्यामध्ये मुंबई महापालिका पकडून 29 महापालिका आहेत, पण 29 महापालिकामध्ये प्रत्येक महापालिकेमध्ये प्रत्येक आमच्या केडरचा RR वेगळा वेगळा आहे, प्रत्येक केडरचाच वेगळा वेगळा आहे, पण तो एकत्र यावा आणि प्रत्येक महापालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षक, कुठे आरोग्य निरीक्षक, कुठे स्वच्छता अधीक्षक अशी वेगवेगळी पदनामावली आहे. हे सगळं समान हो या उद्देशाने आपण एक वर्षापूर्वी संघटना स्थापन केलेली आहे. योगायोग असा किंवा आपण यापूर्वी उपमुख्यमंत्री तथा तेव्हाचे मुख्यमंत्री महोदय तेव्हा त्यांना आपण हे पत्रव्यवहार केला होता की सर, आपण महापालिकेचे जे 28 महापालिका, 29 महापालिका आहेत, त्या महापालिकेमध्ये पदनामावली आमची सारखी असली पाहिजे आणि पगार सगळीकडे सारखा असला पाहिजे. शिवाय आमच्या मागण्या तशा आहेत जास्तीच्या, पण आम्ही इथे सांगू शकत नाही, कारण 24 तास आम्ही बघा, आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगेन की महापौर साहेबांनी सांगितलं, वैद्य साहेबांनी, कोविडमध्ये असो किंवा असंही 24 तास SI हा तुम्हाला अवेलेबल असलेला दिसेल. कधी तुम्ही रात्री 2ला जरी फोन केला तरी आमचा SI available असतो. पण त्यांनी त्याच्या कुटुंबाकडे लक्ष द्यायला त्याला वेळ मिळत नाही. त्याचे कौटुंबिक आरोग्याच्या दृष्टीने बरेच प्रश्न निर्माण होतात, परंतु त्याकडे आम्ही सध्या दुर्लक्ष करत आहोत. फक्त फक्त आणि फक्त पदनामावली पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि वेतन समान असावं ह्या उद्देशाने आम्ही संघटना स्थापन केलेली आहे आणि यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आम्हाला मदत करणार आहेत. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.